वर्धापन दिन विशेष अंक सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या कार्यक्रमाला आपल्या लोकप्रिय आमदार, धडाडीचे आमदार माननीय भोईरसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील मान्यवर, ज्यांना ज्यांना पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाले असे सर्व पुरस्कार्थी, संस्थाचालक, संस्थेमध्ये काम करणारे प्रत्येक कार्यकर्ता आणि काही शिक्षक, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये खरं म्हणजे कल्याण नागरिकचा हा अंक आणि त्या कार्यक्रमामध्ये माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होणं हा एक दुर्धर शर्करा योग आहे असं मला या ठिकाणी वाटतं. याच व्यासपीठावरून, सार्वजनिक वाचनालयाच्या याच व्यासपीठावरती गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही या ठिकाणी नाटक सादर केलेलं होतं आमच्या लहान मुलांना घेऊन, आणि पुन्हा एकदा याच रंगमंचावरून मला माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होतं याच्यासारखा माझ्यासाठी आनंदाचा दुसरा क्षणच नाही. मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून सध्या काम करतोय. माझा मूळचा गाव जे आहे ते रायगड जिल्ह्यातील पेण तालुका, पेण तालुक्यामध्ये काळेसरी नावाचं एक माझं छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावामधून निव्वळ नाटकाचा वेड म्हणून मी या कल्याण तालुक्यामध्ये आलो, कल्याणमध्ये आलो. बारसकर साहेबांसारखे, मेघन गुप्तेसारखे अनेक माणसं माझ्या आयुष्यामध्ये आली की ज्यांनी मला नाटकाच्या प्रसंगी घडवलं. आणि पिसवलीसारखी जी माझी शाळा जी आहे, जिल्हा परिषदेची शाळा, की ज्या शाळेमध्ये मी चौदा वर्ष काम केलं, साहेबांचा जो जावई आहे त्याने प्रश्न पडला की हा माणूस आता इथे कसा आपल्याला सापडला असेल आणि मग माझा जावई यांचा विद्यार्थी कसा असू शकतो. परंतु जे भोईर कुटुंब जे आहे साहेब पिसवलीचं, मग मोरेश्वर भोईर असतील, दिनेश असेल किंवा रुपेश असेल, हे अक्षरशः म्हणजे माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक कार्यक्रमाला येणारे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी असणारा, आणि आज साहेबांच्या हस्ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होतं याच्यासारखा आनंदाचा क्षण नाही. पिसवलीची जी शाळा आहे ती निव्वळ नाटकासाठी प्रसिद्ध संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी मी केली होती. मग महाराष्ट्र बालनाट्य महोत्सव असेल मुंबईमध्ये होणारा, किंवा डोंबिवलीमध्ये कला संस्कार ज्या दीपाली काळेताई आमच्या इथे बसलेल्या आहेत त्यांच्या संस्थेमध्ये असेल, या सर्वच रंगमंचावरती घेऊन मी माझ्या मुलांची बालनाटकं सादर केलेली होती. मग दादरचं शिवाजी मंदिर असेल, कल्याणचं आचार्य अत्रे असेल, डोंबिवलीचं सावित्रीबाई फुले नाट्यगृह असेल, मुलुंडचं कालिदास नाट्यगृह असेल, का ठाण्याचं आमच्या गडकरी रंगायतन असेल किंवा नवी मुंबईचं साहित्य मंदिर असेल, या प्रत्येक रंगमंचावरती मी माझ्या पिसवलीच्या मुलांना घेऊन नाटकं सादर केलेली आहेत. आणि आत्ता सध्या मी भिवंडी तालुक्यातील एक Rahanal शाळा जी आहे जिल्हा परिषदेची, बदली झाली माझी दोन हजार एकोणीसला साहेब, आणि बदलीनं मी Rahanal गावामधून Rahanal गावामध्ये सध्या काम करतोय. त्या ठिकाणच्या मुलांमध्ये पुन्हा नाट्य चळवळ रुजवण्याचा एक मोठा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. तिथल्याही मुलांना सर्व या नाट्यगृहाच्या थिएटरमध्ये नाटकं सादर करायची संधी मिळाली मला. आणि दोन तीन महिन्यापूर्वी बारसकर साहेबांच्या माध्यमातून याच रंगमंचावरती आम्ही आमच्या जिल्हा परिषदेच्या मुलांना घेऊन नाटक सादर केलेलं होतं. मला असं कुठेतरी वाटलं की ही जी नाटकं आपण करतो ती नाटकं माझ्यापुरती राहत आहेत, माझ्या शाळेतल्या इतर शिक्षकांना त्याचा लाभ होत नाही, आणि म्हणून मग मी खरा मित्र आणि इतर चार एकांकिका असं एक पुस्तक प्रकाशित करायचं ठरवलं. हे पुस्तक प्रकाशित करत असताना ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, मग त्याच्यामध्ये बारसकर साहेब आहेत, ज्यांचे प्रस्तावना लाभलेले आमचे मेघन गुप्ते की ज्यांची पन्नास वर्षाची संस्था या ठिकाणी काम करतोय. मगाशी इथं उल्लेख केला आमच्या डॉक्टरांनी की वार्तासूत्र जो अंक होता त्या वार्तासूत्राचे क देशपांडे सर, त्यांच्या घरी माझं जाणं येणं चालायचं. आज अरुण देशपांडे सर मला या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही दिसलात म्हणून मला आठवण आली, अजिबात असं नाही. तुमच्या घरातल्या त्या खालच्या रूममध्ये मी आलेला आहे आणि त्या बाबांच्या बरोबर बसलेला आहे. ह्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून कधीतरी मला लिखाणाची प्रेरणा मिळाली. ही बालनाट्यांचं जो पुस्तक आहे ते आता शाळा शाळांमध्ये पोहोचावं, तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि येणेकेने प्रकारे बालनाट्याची चळवळी रुजावी असं मला वाटतं. शहरामध्ये बालनाटकं बऱ्याच वेळेला होतात, पण ग्रामीण भागातल्या मुलांना एक व्यासपीठ मिळत नाही. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वावरताना ह्या मुलांसाठी काहीतरी वेगळं करावं, ह्या मुलांना घेऊन कुठेतरी एक रंगमंच मिळावा ह्या उद्देशाने नाटकं लिहिली. मग ह्याच मुलांना घेऊन आम्ही अनेक शॉर्ट फिल्म तयार केल्या. जवळजवळ शंभरपेक्षा जास्त शॉर्ट फिल्म तयार केल्या की ज्या भारतामध्ये त्यांना बक्षिसं मिळालीच मिळाली, पण मग अमेरिका असेल, ब्राझील आहे, इटली आहे, क्रोएशिया आहे, मॉरिशस आहे, की ह्या देशांमध्ये सुद्धा आमच्या शॉर्ट फिल्मला बक्षिसं मिळाली. आणि मला सांगायला अभिमान एवढ्यासाठी वाटतो आणि मला सांगायला अभिमान एवढ्यासाठी वाटतो की या शॉर्ट फिल्ममध्ये काम करणारे माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतले सगळे विद्यार्थी असतात. अजूनही मी एकही बाहेरचा कलाकार कोणी घेतला नाही, पण ह्या मुलांमध्ये प्रचंड टॅलेंट भरलेला आहे. ते टॅलेंट कुठेतरी बाहेर निघावं या उद्देशाने सगळं काम असतं. आणि आज मला विशेषत्वाने आनंद होतोय की या माझ्या नाटकामध्ये ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या दीपाली काळे सुद्धा या ठिकाणी बसलेल्या आहेत, मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी मला पुस्तक तयार करण्यासाठी मदत केली त्या सर्वांचा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि विशेषत्वाने ज्यांचा आभार माना अगदी मनापासून मानावेसे वाटतं ते म्हणजे आमचे मच्छिंद्र कमले साहेब. त्यांचा भाऊ माझा मित्र आहे म्हणून वयाने ते माझ्यापेक्षा लहान आहेत, तरी मी त्यांना नेहमी दादा म्हणतो. त्यांनाही प्रश्न पडतो की रे सर मला दादा कसे म्हणतात, तर माझा मित्र जो आहे घनश्याम, त्याचे ते भाऊ आहेत आणि त्यांचा तो मोठा भाऊ आहे, म्हणून मला सवयीने ते दादा म्हणावं असं वाटतं. आज मच्छिंद्र कमले साहेबांनी माझं पुस्तक एवढ्या मोठ्या रंगमंचावरती प्रकाशित करण्याची जी मला संधी दिली दादा तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता ते कुठे दिसत पण नाही, इकडे आहे. म्हणजे ते मी त्यांना नेहमी म्हणत असतो, कार्यक्रम झाला संपला तरी की हा माणूस कार्यकर्ता म्हणून जास्त असतो. ते व्यासपीठावरती बसला कधी मगाशी प्रथमेशला बघितलं की ते सांगतात बाबा बसा तुम्ही एका जागेवर, पण ते जागेवर बसणार नाहीत. ते सातत्याने त्यांचं लक्ष असतं कोण आलंय कोण गेलंय. मच्छिंद्र कमले साहेबांचा हा जो गुण आहे तोच गुण आज या ठिकाणी त्यांना टिकवून ठेवण्यास मदत झालेली आहे असे मी म्हणेन. मी पुन्हा एकदा दादांचा मनापासून धन्यवाद देतो. व्यासपीठावर सर्व मान्यवरांना मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी माझं पुस्तक प्रकाशित करण्यासाठी मला मदत केली. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.